तर महत्त्वाची मोठी घडामोड, हिंगोलीत गुणरत्न सदावर्तेंच्या ताफ्यासमोर घोषणाबाजी. अतिशय महत्त्वाची बातमी, येळगाव फाटा परिसरात गुणरत्न सदावर्तेंच्या ताफ्यासमोर ही घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. गुणरत्न सदावर्ते हिंगोलीला गेलेले आहेत. शासकीय विश्रामगृहामध्ये ते आता आराम करण्यासाठी थांबलेले आहेत. तर जालन्यामध्ये देखील गुणरत्न सदावर्ते यांच्या ताफ्यावरती हल्ला झाला होता. तर लागोपाठ आता हिंगोलीमध्ये गुणरत्न सदावर्तेंच्या गाडीवरती हल्ला करण्यात आलाय. सोबतच त्यांच्या ताफ्यासमोर एक मराठा लाख मराठा अशा घोषणा या ठिकाणी देण्यात येत आहेत. ही थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय Bharat News Marathi HD वरती. गुणरत्न सदावर्ते यांच्या ताफ्याला आता हिंगोलीमध्ये मराठा आंदोलकांनी अडवलेलं आहे. गुणरत्न सदावर्ते यांच्यावरती आज जालन्यामध्ये देखील हल्ला झाला होता.